रामकृष्णहरी mauli. आज भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील Ekadashi आहे, इंदिरा Ekadashi, आणि त्यानिमित्ताने आपण श्री क्षेत्र Alandi Devachi या मंदिरात आलेलो आहे. dnyaneshwar महाराजांच्या संजीवन समाधी देवस्थान मंदिर. तर जे वारकरी आता नवीन या चॅनेलवरती आले असतील आणि हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती. आपल्या चॅनेलवरती दर 15 दिवसांच्या एकादशीला महाराष्ट्रातील विविध संतांच्या मंदिराचे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यानंतर दर आठवड्याला आपल्या चॅनलवरती एक नवीन मंदिराचा व्हिडिओ होत असतो. परत आता गणेशोत्सव, त्यानंतर नवरात्र असे विविध विषय आपण धार्मिक विषय हाताळत असतो. तर अशाच धार्मिक कंटेंटसाठी आपल्या EkadashiWari YouTube चॅनलला नक्की Subscribe करा. आता आपण सभागृहात आलेलो आहे माऊलींच्या, आणि अनेक भक्त ज्यांना आज दर्शन होत नाही ते या ठिकाणाहून दर्शन घेत असतात. आणि प्रदक्षिणा मार्गावरती एक गरुड मंदिर आहे आणि अनेक देव आता प्रदक्षिणा मार्गावरती ही पालखी चांदीची, त्यानंतर संत एकनाथ महाराजांचा पार आहे. इथं महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढं वळतोय. दर्शन बारी इथून चालू होते आणि आजच्या आळंदीच्या Ekadashi त्यामुळे भयंकर प्रचंड गर्दी आहे. तसंच संतश्रेष्ठ माऊलींच्या मंदिराचा कळस या ठिकाणाहून आपण पाहतोय आणि समाधीच्या बाजूस असलेले पांडुरंग आणि ज्ञानेश्वर माऊली यांचे मूर्त स्वरूपात इथं रचना आहे. आणि त्याच्या शेजारीच सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आज Ekadashi निमित्त बंद असतं प्रचंड गर्दीमुळे. तसेच आदिशक्ती muktabai यांचं आपण दर्शन घेत आहोत. माऊलींच्या महापूजेचा आजचा फोटो आपण भाविकांना दाखवत आहोत. आता इंदिरा Ekadashi निमित्त माऊलींची महापूजा आहे आजची. त्यानंतर ganpati बाप्पा हे माऊलींच्या मंदिरात प्रवेश करताना, तसेच muktabai आपण आत्ताच दर्शन घेतलेली ती मूर्ती. त्यानंतर सिद्धेश्वर महाराजांचा आजचं Ekadashi निमित्त ही पूजा आहे. आणि हनुमंत महाराज जे की अजान वृक्षाच्या खाली तिथं त्यांचं मंदिर आहे. तर श्री क्षेत्र Alandi Devachi येथील वारकरी संप्रदायातील ही छोटी छोटी वारकरी आहेत, यांचे हे शिकायला आळंदी येथे वास्तव्यास असतात आणि Ekadashi निमित्त हे मंदिरात दर्शनाकरता आलेले आहेत. आणि यांची छोटी छोटी दिंडी आहे आणि हे मंदिराला प्रदक्षिणा असेल, टाळ मृदंगाचा गजर असेल, भगवंताचं नामस्मरण असेल, तसेच माऊलींचं मंदिराचं दर्शन असेल, ह्या गोष्टी दर एकादशीला करत असतात. आणि यांच्या या हरिनामाच्या गजरामुळे परिसरात अत्यंत भक्तिमय स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
प्रदक्षिणा मार्गावरून आपल्याला सिद्धेश्वर मंदिराचा कळस आणि माऊलींच्या मंदिराचा कळसाचं दर्शन, त्यांचं आतमध्ये दर्शन घेणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी कळसाचं दर्शन घेतलं तरी चालतं, त्याची वारी सफल होत असते. आणि माऊलींच्या दर्शनाकरता लाईन लागलेली आहे. अजान वृक्ष इथून दृष्टीस पडतोय आपल्याला. तिथं आपण maruti चा उल्लेख केला होता मगाशी. दर्शन बारीत असलेल्या वारकऱ्यांना तहान लागू शकते, त्यामुळे पाण्याची तृष्णा भागवण्यासाठी सोय केलेली आहे आळंदी देवस्थानाच्या संस्थान कमिटीतर्फे. आणि तसेच पुढे गेल्यानंतर ना हे अजान वृक्षाच्या खाली vitthal rukmini यांचं एक मंदिर आहे छोटंसं आणि अत्यंत सुंदर मूर्ती आज Ekadashi निमित्तची पूजा आपण पाहत आहोत या ठिकाणी. आळंदीतील अजान वृक्षाच्या खाली ज्ञानेश्वरी वाचण्याचं एक मोठं पुण्य असतं. तसेच हे अत्यंत वारकरी हे अजान वृक्षाला कडकडून मिठी मारत असतात, एक जुनी परंपरा आहे त्याच्या पाठीमागे. आणि ज्ञानेश्वरी वाचन करत असलेले भाविक भक्त वारकरी ज्ञानेश्वरी वाचण्याचं इथं पुण्य अत्यंत असाधारण आहे, त्याची तुलना आपण करू शकत नाही. आणि अजान वृक्षाची महिमा सांगणारा हा फोटो आहे. आणि इथे एक छोटीशी लाईन आपल्याला दिसत आहे, अजान वृक्ष दंड आरोग्य अपर समाधी समोर स्थापिला, कोरड्या काष्टे फुटियाला पाला तेव्हा अवघ्याला नमस्कारी, असा नामदेव महाराजांचा अभंग आहे अजान वृक्षाबद्दल महती सांगणारा. अजान वृक्ष हा बऱ्याच वर्षांपासून श्री क्षेत्र आळंदी माऊलींच्या हस्ते ज्या काठीचा हा वृक्ष तयार झाला त्याची मोठी बाग तयार झालेली आहे आणि हा वृक्ष अनेकांना मायेची सावली देतो अनेक वर्षांपासून. प्रदक्षिणा मार्गावरती पुढे आल्यानंतर ना सुवर्ण पिंपळ या ठिकाणी या झाडाला प्रदक्षिणा मारण्याचं एक वेगळं महत्व आहे. जे कोणी आळंदी दर्शनाकरता येतील त्यांनी जेवढ्या जमेल तेवढ्या प्रदक्षिणा मारा किंवा कमीत कमी एक प्रदक्षिणा तरी मारा. आणि सुवर्ण पिंपळाला dnyaneshwar maharaj आंच्या मातोश्रीने 1.25 लक्ष प्रदक्षिणा मारल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना हे चार भावंड त्यांच्या पोटी जन्माला आला. तसेच हे शेवटचं मंदिर आहे hanumanाचं, हे प्रदक्षिणा मार्गावरती येतं आणि इथं प्रवेशद्वार लागतं. मंदिरातून बाहेर पडत असताना आपल्याला कैवल्य ज्ञान विज्ञान परिवाराची एक संस्था लागलेली आहे. या संस्थेत जे भाविक आहे ते अनेकांना रामनामाचं महत्त्व सांगत असतात. तर त्यामागची संकल्पना काय आहे ते आपण त्यांच्याकडून समजून घेत आहोत. चला. तर रामकृष्णहरी, आता आपल्याला एक गृहस्थ भेटलेले आहेत. तर येता जाता हे लोकांना यांची संस्था आहे आणि हे लोकांना रामनामाविषयी एक जनजागृती करतायत. तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत की त्यांच्या एक ही संकल्पना काय आहे, याच्या पाठीमागं काय आहे? सांगा.
फक्त जीव कल्याणाचा उद्देश आहे हा. मनुष्य.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव इंदल राठोड आहे.
बर बर, मोठे.
आम्ही जळगाव जिल्ह्याचे आहे. हा.
हां, आणखीन ह्या मागं रामनामाविषयी तुम्ही लोकांना घ्यायला लावताय, त्याचं काय महत्व आहे?
याचा महत्व की याच्यात जीव कल्याण होतं, आत्म्यात परमात्मा प्रगट होतो. पूर्वेचे सहा पश्चिमे सहा कमळ छेदन होऊन दावोदार उघडतं, जीवाचा परमोक्ष होतो. आणि जीवाच्या मागे लागलेली जी मूळ माया आहे, जसं दुधाच्या सोबत ताक आहे तेच नासवतं आणि तुपाला गटरमध्ये घेऊन जातं, असा या जीवासोबत मन आणि पाच आत्मा आहे.
हा. हा,
शब्द स्पर्श रूपरस गंध म्हणजे काम क्रोध लोभ मोह मत्सर आणि विकारी मन.
बर,
हे याच्यामुळे वाईट कर्म होतं आणि त्या कर्मामुळे या जीवाला दुःख आणि शरीर सुटल्यानंतर मग आज दुःख आहे. आधी व्याधी उपाधी, आधी म्हणजे मनाचे व्याधी, शरीराचे उपाधी येऊन पडणार आहे. शरीर सुटल्यानंतर महादुःख, यमाचे मार, गर्भाचे, नरकाचे आणि 84 लक्ष योनीमध्ये गाढव कुत्रा बैल माझं डुक्कर व्हावं लागतं. हे दुःख महादुःख या रामनामाने मिटवता येतात. म्हणून या रामनामाची महिमा गुरु महाराज सांगितले की रामनामाने दगड तरले वाल्याकुळी महर्षी झाल्या मनुष्याचा प्रेत स्मशानात नेताना म्हणता रामनाम सत आहे. देवाधिदेव महादेव रामनाम करता. मीराबाई बोलले पायोजी मैने राम रतन धन पायो. कबीर साहेबांनी सांगितले की राम नाम के हिरे मोती मैं बिक रहा हूँ गलो गली, ले लो रे कोई राम का प्यारा आवाज लगाऊं गलो गली. आणि mauli बोलले की राम मंत्र जप कोटी जाईल पाप. हे ज्ञान आधी सद्गुरू तुकारामजी महाराजांनी विज्ञान ज्ञान आणलेलं आहे. तो घटात परमात्मा प्रगट होतो आणि पूर्वीचे सहा पश्चिमे सहा कमळ छेदन दावेदार उघडून परम मोक्षात जातो. आणि याच्या मागे आणखी आमचे पत्ते आहे, तंबाखू बिडी सिगारेट गांजा मांस मच्छी दारू व्यभिचार अंडे सोडा आणि येत्या जात्या श्वासामध्ये रामनाम करा. कायमचे दुःख आणि महादुःख मिटवण्याचे एक साधन आहे. जशी कॅरी बॅग दुकानापासून घरापर्यंत माल पोहोचू शकते, दुसरा काही भरण्याचा प्रयत्न केला तर टिकत नाही. असा मनुष्य देहामध्ये आपण अनेक प्रयत्न करतोय पण कोणी टिकत नाही, कोणी काही सोबत घेऊन जाणार नाहीये. म्हणून ज्या कामासाठी संत कबीरांनी सांगितले की आया था किस काम को किया कौन सा काम, भूल गए भगवान को कमा रे धनधाम, कमा रे धनधाम रोज उठ करत लबाडी झूट कपट जोड भये तुम मायाधारी. की ज्या कामासाठी आपल्याला मनुष्य देह मिळाल ते कारच करून घ्या, नाहीतर आज दुःख आहे आणि शरीर अचानक जाणार आहे. अचानक गेलं की पुढे महादुःखाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे दुःख महादुःख मिटवण्यासाठी मनुष्यदेह महान आहे. म्हणून या मनुष्यदेहाचा फायदा जीव कल्याण करून घ्या आणि कायमचे दुःख मिटून घ्या.
बर, हे संस्था तुम्ही आता आळंदीच्या मंदिरात आले, असं कुठं कुठं ते हे मानता तुम्ही?
आम्ही पुण्यामध्ये दगडूशेठ
हलवाई ganpati, हा,
हलवाई ganpati मंदिर आणि कधी कधी आम्ही प्रति शिर्डीला जातो, हा शिरगावच्या, आणि एक एकादशीला इथे येतो.
शेरगावच्या. बर
देहूमध्ये चालतं आमचं.
बर बर बर.
आणि
अत्यंत चांगली चांगली संकल्पना आहे. आणि हे कार्य तुमचं किती वर्षापासून चालू आहे साधारण?
आणखी मी लोकलमध्ये करतो, पुणे ते लोणावळा लोकलमध्ये डेली चालतं माझं.
हे चालतं.
हो हो,
बर बर. म्हणजे काम सांभाळता सांभाळता तुम्ही हे करता.
हा, वेळ मिळाला जसा जसा जिथे जिथे आम्ही जात राहतो हे ज्ञान दाखवून.
बर बर.
आणि याच्यात कोणाचा दान दक्षिणा घ्यायची गरज नाही आहे, एक रुपया दान दक्षिणा घ्यायची गरज नाही आहे.
हम्म. बर बर, चालतंय. धन्यवाद, चांगली माहिती दिली. रामकृष्ण हरी.
राम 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 करत जा तुम्ही बी थोडा करा. हे बघा.
बर बर बर. राम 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 राम. आज शनिवार निमित्त शनी आणि maruti चं मंदिर आपण दर्शन करत आहोत. हे indrayani काठच्या नदी परिसरात आहे. त्याचे बर बर, जावा जावा. त्यानंतर ना हजेरी maruti मंदिर आळंदीच्या प्रदक्षिणा मार्गावरती तेथील hanuman महाराजाचं आपण दर्शन घेत आहोत. तर संपूर्ण आळंदी दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आता indrayaniच्या घाट परिसरात आपण सध्या आहोत. दर्शनाला जाण्यापूर्वी आपण इथून मातेचं दर्शन आणि इथून हातपाय धुवून दर्शनाला गेला तरी चालेल. पुढच्या एकादशीला आपण देहू येथील संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन मंदिराचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर प्रसारित करणार आहे पुढच्या 15 दिवसांनी. तसेच दर आठवड्याला वेगवेगळ्या देवांच्या मंदिराचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय जय रामकृष्ण हरी mauli, हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय.